नमस्कार. आता काव्या विचार करत असते, रम्या एवढं बेधडकपणे तिचं पार्थवरचं प्रेम सगळ्यांना सांगू शकते तर मी का नाही सांगू शकत? मी तर माझ्या आईवडिलांना सुद्धा सांगू शकते. असं म्हणून काव्या ही लगेच तिच्या आईकडे येते. आल्यावर तिचे वडील विचारतात, अगं काव्या, तू इथे पार्थराव आले आहेत का आणि तू यायच्या आधी कळवलं नाहीस मला? तेव्हा लगेच काव्या म्हणते, बाबा आता मला माझ्या घरी येण्याची परमिशन घ्यावी लागणार आहे का? तेव्हा ते म्हणतात, तसं नाही आहे बाळा, पण एकदा सांगितलं असतंच तर. तेव्हा काव्या म्हणते, बाबा मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आरुषीसुद्धा तिथेच असते. आरुषी म्हणते, काव्या काय झालं बोल ना. आता तिची आई शारदा तिथे आलेली असते. तेव्हा शारदाच्या हातात ते लॉकेट बघून काव्याला धक्का बसतो. तेव्हा शारदा म्हणते, बोल काव्या, आता तू गप्पा बसू नकोस, तुझ्या मनात काय आहे ते बोलून टाक. आणि आता शेवटी काव्या तिच्या वडिलांना आणि आरुषीला सगळं सत्य सांगते. आता तिच्या वडिलांना म्हणजे धनंजयला मोठा धक्काच बसतो, ते खालीच कोसळतात. आता शारदाला आधीच माहीत असतं. आरुषी म्हणते, काय काव्या, मग तू आधी का नाही सांगितलंस हे? काव्या म्हणते, कोणत्या तोंडाने सांगणार होती आणि कशी? गावकऱ्यांनी ती काय केलं माहीत आहे ना, मानेवर सुरी ठेवली होती. ते म्हणाले जायचं असेल तर इथून लग्न करून जा, नाहीतर चार पायांवर जा. काय करणार होते मी सांग ना. त्यांनी तर आपल्या तोंडाला काळं फासायला निघाले होते. बाबांनी तर माझ्या पाया पडल्या, मी काय करणार होती? धनंजयराव म्हणतात, काव्या तू एवढं मोठं हे केलं आहेस, एवढा मोठा त्याग, बापरे, कशी राहत असेल त्या घरात? स्वतःचं प्रेम आपल्या बहिणीसोबत बघून तुला काय वाटत असेल? आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला असतो. आता काव्याच्या मनावरचं थोडं ओझं हलकं झाल्यासारखं वाटत असतं, कारण तिने बाबांना सांगितलेलं असतं. आता काव्या इकडे परत देशमुखांच्या घरी येते. तेव्हा इथे मालिनी काव्याला बघत असते. मालिनी काव्याला शोधत असते, कुठे गेली काव्या? आणि ती नंदिनीला विचारते, नंदिनी अगं मला काव्या भेटत दिसली नाही कुठे, तुला माहीत आहे का काव्या कुठे गेली? तेव्हा नंदिनी म्हणते, हो ती आईकडे गेली आहे. तेव्हा मालिनी म्हणते, आता काय झालं गं? तेव्हा नंदिनी म्हणते, मला सुद्धा काहीच माहीत नाही, ती अचानक गेली आहे. आणि मालिनी निघून जाते आणि तेवढ्यात काव्या येते. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, ये काव्या, अगं तू आईकडे गेली होतीस, हे पार्थला तरी सांगून जायचं ना, घरात कोणालाच न सांगता कशी काय गेलीस? तेव्हा लगेच काव्या म्हणते, बास आत आई, मी कोणाला सांगून नाही गेली, मला जे पाहिजे ना तेच मी करणार. आणि मी पार्थला का सांगून जाऊ, त्यांचा आणि माझा काय संबंध आहे, ते माझे कोणीही लागत नाही, मी त्यांना काही सांगून जाणार नाही. मुळात मी त्यांना माझा नवरा मानतच नाही, तर मी त्यांना नवऱ्याचे अधिकार का देऊ? का मी त्यांना जाऊन सांगू की मी बाहेर चालली आहे, मी आईकडे चालली आहे? मी नाही सांगणार त्यांना, त्यांचा आणि माझा संबंध नाही आहे आणि जो काही आहे तो आता मी तोडणार आहे. आता नंदिनीला धक्का बसतो आणि नंदिनी काव्याचं थोबाड फोडते आणि म्हणते, बास हा काव्या, आता बास झालं. अगं आपल्या आईबाबांनी आपलं लग्न लावून दिलंय, अजून त्यांच्या डोक्याला तू त्रास नको देऊस. तेव्हा लगेच काव्या म्हणते, मी माझा या त्रासातून माझी मुक्तता करणार आहे.
तू ताई बोलूच नकोस, तुला काय करायचं ते कर आणि मला काय करायचं ते करू दे, तू माझ्यामध्ये उगा ढवळाढवळ करू नकोस. आता नंदिनीला काय बोलावं ते समजत नाही. नंदिनी म्हणते, काव्या तू काय बोलतेस हे? सांगितलं ना तुला हा संसार करावाच लागेल, तुला पार्थ बरोबर सगळं समजून जुळवून घ्यावंच लागेल. तेव्हा लगेच काव्या म्हणते, तुला घ्यायचं असेल तू घे, मी नाही घेणार. मुळात मला हे लग्नच मान्य नाही आहे, मी त्यांना डिवोर्स देणार आहे आणि कायमची इथून निघून जाणार आहे. आता नंदिनीला हे ऐकून मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.